सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य मनात ठेवून सदैव पोलीस कर्तव्य बजावत असतात. हे कर्तव्य बजावत असताना पोलिसांना कधीकधी पोलिसी खाक्या दाखवावा लागतो. मात्र या खाकीमध्ये एक मनुष्यच असतो. या खाकीत वडिलाचं प्रेम आणि आईची ममता लपलेली असते. याचा प्रत्यय आलाय बुलढाणा येथील शहर पोलीस स्टेशनमध्ये. शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या योगिता शेळके या कर्मचाऱ्यांनी एका दिवसाच्या मुलीला स्वतःचे दूध पाजून तिची भूक त्यावेळी भागवली आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे. या प्रकारामुळे खाकीमधील ममता समोर आली आहे. या महिला कर्मचाऱ्याचे नाव आहे योगिता शेळके. आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला होता आणि ती मुलगी कुठून आली होती?
अ, नमस्कार, माझं नाव योगिता शिवाजी डुकरे, पोस्टिंग बुलढाणा शहर. अ, मंगळवारच्या दिवशी अ, रात्री साडेआठच्या दरम्यान अ, एक महिला ही छोटंसं बाळ घेऊन अ, डायरीवर बसलेली होती आणि त्यावेळेस माझी ड्युटी संपलेली होती. अ, मला ही बाळ असल्यामुळे मला असं वाटलं ही लेडीज इथे का बसलेली आहे, तर मी सहजच विचारलं, अ, ताई तुम्ही कुठून आलात? तर त्यांनी मला सांगितलं की मी लोणारहून आलेली आहे. आणि म्हटलं हे बाळ, तर मग हे बाळ एकाच दिवसाचं आहे. म्हटलं तुमचं नाही आहे? तर म्हणे नाही माझं नाही आहे हे बाळ. मग खूप रडत असल्यामुळे मी त्या बाळाला म्हटलं मी पाहू का त्याला, घेऊ का माझ्याजवळ? तर त्यांनी मला सांगितलं हो घेऊ शकता म्हणे. मग मी ते बाळ घेतलं, माझं बाळ हे छोटंसं मी खाली ठेवलं आणि त्या बाळाला घेतलं माझ्याजवळ. जसं मी त्या बाळाला घेतलं तसं ते बाळ खूप शांत झालं. अं, मला म्हणजे असं एकदम वेगळं असं झालं की बा म्हणजे आहे आपल्यामध्येही आहे काहीतरी की हे बाळ आपल्याजवळ येऊन शांत झालं. अ, खूप मनाला एकदम म्हणजे भारी वाटलं मला की ते बाळ शांत झाल्यामुळे. आणि अ, ते असं हे करत होतं, म्हणजे असं शांत राहिल्यामुळे, असं शांत पडल्यामुळे मलाही खूप बरं वाटलं. मग अ, म्हटलं तुम्ही या बाळाला काही दिलं नाही का? तर म्हणे आम्हाला हे बाळ लोणार येथे सापडलेलं आहे, आम्ही सकाळपासून अ, या बाळाला घेऊन इथे आलेलो आहे, या बाळाला आम्हाला आश्रमात टाकायचं आहे, पण तुम्ही सहकार्य करा. तर मी म्हटलं सहकार्य करू, पण अगोदर म्हटलं या बाळाला तुम्ही काही दिलेलं आहे का? तर त्यांनी मला सांगितलं नाही म्हणे, आम्ही काहीच दिलं नाही. मग म्हटलं मी याला माझं दूध पाजलं चालेल का? तर ते म्हणे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण मग नंतर पुन्हा विचार आला, म्हटलं तुमच्यासोबतचे कोण आहे त्यांना विचारा. मग त्यांनी मला म्हटलं की आमच्यासोबत जे आलेले आहे तुम्ही त्यांना विचारा म्हणे ताई. मग माझंही बाळ त्या बाळाजवळ असल्या म्हणजे माझ्याजवळ बाळ असल्यामुळे आणि माझी मुलगी माझ्यासोबतच, मग मी त्या त्या लोकांकडेही गेले, त्यांनाही म्हटलं तर ते म्हणे ठीक आहे म्हणे. आमचे पी एस ओ ठाकरे साहेब जे आहे तर ते म्हणे ठीक आहे म्हणे ताई. आणि जे आमचे सहकारी आहे बरेच जण, तर ते म्हणे खूप छान. तर मी त्या बाळाला घेऊन आणि त्या बाईलाही घेऊन वायरलेस रूममध्ये आले आणि बाळाला दूध पाजलं. त्यानंतर ते बाळ जसं माझ्याजवळ होतं तसं त्याचं रडणं तर शांत झालं होतं, पण ज्यावेळेस त्याची भूक भागली त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरला जो आनंद होता, जे काय म्हणतात ना त्याला, म्हणजे मी ते शब्दामध्येही व्यक्त करू शकत नाही आहे. ते फक्त आईला आणि बाळालाच माहीत राहतं ते, बाकी कोणीही वर्णन करू शकत नाही त्या शब्दांना. तर ते बाळ म्हणजे त्याचं हे भूक भागल्यानंतर त्याने इतकं सुंदर स्मित हास्य केलं, मला असं वाटलं की हे बाळसुद्धा माझंच आहे. आणि मी सगळं काही विसरून गेले की की बा आपण पोलीस स्टेशनला आहे, ड्युटीला होतो, हे ते मी सगळं विसरून गेले. आणि जीव म्हणजे दिवसभराचा जो थकवा होता, जे म्हणजे काय म्हणतात ना आपलं की बा आपण दिवसभर थकतो काम करून, तो सगळा थकवा माझा त्या क्षणात ते बाळ जेव्हा हसलं माझ्याकडं पाहून तो सगळा निघून गेला. आणि माझं बाळसुद्धा ते बाळाजवळ ब असं लाड करत होतं की बाळ म्हणजे माझ्या मुलीने त्या बाळाला असं हे नाही केलं की बा घेऊ नको का काही, उलट ते मी बाळ घेतल्यानंतर ही सुद्धा त्या बाळाला पाहत होती. ती आधारित आहे. आणि माझे दोन शब्द म्हणजे ते हे होऊन राहिले. मी फक्त माझ्या बाळाकरता जगायचा विचार होता माझ्या मनामध्ये. मी फक्त माझ्या बाळ, मला असं वाटायचं की मी जन्म दिलेला आहे माझ्या बाळाला, मी माझ्या बाळाकरता जगणार होते. पण आता जर ते माझ्याकरता एवढं हे करत असेल तर मी हे शब्द सांगते की मी त्या बाळाची आई व्हायला सुद्धा तयार आहे आणि जिथे मदत मागितली तिथे मी मदत करायला तयार आहे. की आपण सर्व काही करू शकतो, आपल्यामध्ये सगळं काही आहे, समोर दाखवायची गरज आहे. आपण दाखवा, आपण दाखवल्यानंतर काहीतरी आपल्याला काही लोक हो म्हणतील, कोई काही लोक चांगलं म्हणतील, काही लोक वाईट म्हणतील, पण आपण तो विचार नाही करायचा. आपण फक्त एकच विचार ठेवायचा की आपण समोर चांगलं करत आहोत, चांगलं करायचं आणि आपलं भगवंत चांगलंच करणार आहे हेच लक्षात ठेवायचं.
ताईच्या ज्या भावना आहेत ते या ठिकाणी ओसंडून वाहत आहेत, कारण एक आई आणि एक बाळ यामधलं जे नातं आहे ते आईच समजू शकते. असं या एक दिवसाच्या बाळाला रडताना पाहून या खाकी वर्दीचा ही पाझर या ठिकाणी फुटला आणि त्यांनी या एक दिवसाच्या बाळाला दूध पाजून त्याचं पोट भरलं आणि हा जो क्षण आहे हा क्षण शब्दात सांगता येणं कठीण आहे.
मंगळवार रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास एक इसम एक मुलीला, छोट्या मुलीला घेऊन आला. त्याला विचारलं असता त्याने सांगितले की सदर त्याला त्या तो लोणार येथील असल्यास त्याने सांगितले. त्याला विचारलं की मुलगी कोणाची आहे, त्याचे असे म्हणणे झाले की एक लोणार शहरामध्ये एक वेडी वेळसरबाई आहे, त्या वेळसरबाईची ही मुलगी आहे. तर सदर मुलगी तिचा जर त्या मु त्या मुलीजवळ राहिली असती, त्या बाईजवळ राहिली असती, तिचा मृत्यू झाला असता. त्याकरता मी तिला अनाथालयामध्ये दाखल करण्यासाठी आणलं. अनाथालयामध्ये ज्यावेळेस तो बुलढाणा येथे आला, त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करा, तेव्हाच आम्ही सदर मुलीला ॲडमिट करतो. मग सदर बाबीवरून थोडा संशय वाटल्याने मी माननीय एस पी विश्व पानसरे सर यांना फोन केला. सरांनी सांगितले की सदर त्या आधी त्या मुलीचा उपचाराकरता तिला दवाखान्यात ॲडमिट करा, त्यानंतर पी एस ओ लोणार यांना फोन करा आणि नेमका काय प्रकार आहे हा शोधा, असे त्यांनी मला गायडन्स केले, मार्गदर्शन केले. त्यावरून आम्ही तत्काळ सदर मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर सदर मुलीला सध्या आय त्यावेळेस I C यूला ॲडमिट केलेला आहे. अजूनही त्या मुलीवर सध्या उपचार चालू आहे. त्या दरम्यान लोणार पी एस ओ यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे तीनशे शहात्तर तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
सर, जी मुलगी आपण रुग्णालयात उपचारासाठी भरती केली, का गरज पडली त्याला उपचारासाठी भरती करायला?
ज्यावेळेस सदर मुलगी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आलं आली होती त्यावेळेस ती खूप रडत होती. त्यावेळेस चौकशी केली असता सदर मुलगी सकाळपासून सकाळपर्यंत उपाशी होती. तसेच त्या संबंधित व्यक्तीने शंभर किलोमीटर तिला बाईकवर आणलेले होते. त्यामुळे तिला तात्काळ जाऊन दवाखान्यात नेऊन ॲडमिट करणे, उपचार करणे आवश्यक असल्याने तिला सदर चिमुकलीला दवाखान्यामध्ये उपचाराकामी ॲडमिट केलेला आहे.
सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे पोलीस विभागामार्फत तीन सप्टेंबरच्या रात्रीला एक बाळ ॲडमिट केलं करण्यात आलं. त्या बाळाचं जन्मतः वजन कमी होते, त्यामुळे बाळाला आवश्यक असलेले उपचार हे आमचे ड्युटीवर जे अस असलेले बालरोगतज्ञ आणि ड्युटी मेडिकल ऑफिसर यांनी तात्काळ बाळाची सखोल तपासणी करून त्यानंतर जे आवश्यक ट्रीटमेंट आहे ती करण्यात आली. त्या दिवसापासून सर्व आमच्या यंत्रणेचं त्या बाळाकडे जातीने लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवत असताना मी सुद्धा त्याचा रोज आढावा घेतो. आज सकाळी मॉर्निंग राऊंडमध्ये मी ते बाळ तपासलं. बाळ तपासल्यानंतर मला त्याची जी प्रकृती आहे ती चांगली आढळली. अशाच पद्धतीने मी त्या बाळाची काळजी घेण्यासाठी आणि तत्परतेने त्या बाळाला लागलेलं औषध उपचार असतील ते कसे मिळतील याकडे सर्व त्या वार्डचे डॉक्टर्स आणि इन्चार्ज सिस्टर यांना लक्ष द्यायला सांगितले आणि वेळोवेळी मला अवगत करायला सांगितले.